बाबांनी बोलाय. हा
अरे तुला बहिणीला बोला सांगितलं तुला.
अहो नाना, मी बोलायला गेलतो, माई बहीण कोणा संग गेली का पळून
हा मग काय म्हणला? हा नालाय का?
शेकून घ्या, येऊ द्या बाजून डोळा. तुम्हाला डॉक्टर करा. मा इकडे टिंगर शेकलं ते म्हणजे शेकून घ्या अजून.
अरे तिला बोला
ओ नानी,
काय झालं शिपाई दादा?
अरे तू आमुळे माय सारे घामिलेच्या पूर्णच्या महाराजी
काय करायचं मग?
काय करायचं तुम्हाला आतमध्ये बोलवलं.
आतमध्ये जायचं का?
हा
हा, आतमध्ये म्हणजे
अगे राज दरबारात जायचं.
असं का?
हो हा
बरं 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 बरं.
शिपाई.
हा हजारे चमाचम.
मी काय आता तुझं मला काम संपलं, तू जाते त्या घरी.
ओ नाना, मी धाब्यावर जातो.
कशात
कशाला?
धाब्यावर जातो.
वर धाब्यावर धाब्यावर खरं सांग इकडे धाब्यावर का जातो?
हा ते दार झाकून येतो ना वरलं.
कोणतं धारा? तिला पंचारती करायचा सांग.
ओ बाई, तू असं कर, अंदर गुज्जा
काय झालं? अंदर पूजा असं का?
म्हणजे मध्ये जा. त्या माला मला अशी बायको पाहिजे का खोली पाहून टाकली माची भवानीच्या काय म्हणून तुला भाषा बी कळत.
अरे तिला पंचारती करायची सांग.
अरे आपण चर्चा करा.
या या बाई दिवाण आनंदानं पंचायती करते
हा
करते
म्हणजे.
ए हे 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 राणी ग राणी म्हाळसा ग म्हाळसा.
बाई.
आय शिपाई दादा, शिपाई दादा, काय सांगू शिपाई दादा तुला?
आओ मा फार चालत होती. हा हो
अरे दादा, मी कधी सावली सोडून उन्हात गेले नाही
उन्हामध्ये गेले नाही बाई.
गेली नाही.
अरे पंचारती सांग तिला.
दादा.
अरे दमे, तू काय मास्तर थापडतो का? साईन बाईस या मा या मा चड्डा खेळायला तू या तुला उठतो सुटला नाही का अजून?
अरे दादा, अरे दादा, मी कधी घर सोडून अंगण.
हा
अंगण पाहिलं नाही बाई.
बारा बारा महिने तुला जागराला अजून नाही. याच्यात नसतं त्याच्यात.
अरे दादा, मला खरं सांग, मला पंचायतीचं काही माहिती नाही.
हा नाही
हळदी कुंकाचं काय करायचं?
आगे ऐका, जेवण करेल सारे आता जमा हे बाय.
हळदी कुंकाचं काय करायचं?
अगे तू ये,
अरे तिला सांग हळद कुठे लावायची, कुंकू कुठे लावायचं.
अगे तू एवढी डंबडीच्या तंबडी झाली, तुला पंचायत कळा ना. या लहान लहान पोरीला समजत तुला पंचायत
मला काही
अरे नवरा कळत नाही म्हणून तिला सांग.
पंचायत. हा तुला नवरा कळत नाही,
मला त्याच्यातलं काहीच नाही समजत अजून.
तुला नवरा कळत नाही, मला बायको कळत नाही. बरोबर झालं आपलं.
अरे तिला
मला काहीच नाही समजत.
अरे पंचा पंचारती कशी करा कशी नाही,
हा घ्या असं
कशी करायची बरं?
हा तुला हे समजत नाही.
अजिबात नाही.
असं कर नाना,
हा
काय पंचायत सांगितली
तुम्ही एक करा. हा सांगितलं ओके वाईट थांबू तेव्हा तुम्ही असं एवढी फिर.
हा काय एवढी फिर फिरलो कुठे जिन्याकडे मग काय
हा इकडे पा, जिन्याकडे नाही त्या बाथरूमाकडे. तिथे इंग्लिश टॉयलेट आहे, इंग्लिश टॉयलेट तिथे.
हा बघ
आता पहिले एवढे असं बसत नाही, आता असं आहे.
अरे पंचायती सांग तिला.
पंचारती सांगलो ना. अ नानी तुम्ही इकडे पहा ना हो.
हळदी कुंकाचं काय करायचं?
नानी हळद इकून लावा आणि कुकू इकून लावा.
हा इकून लावा, इकून लावा.
हा अगरबत्ती त्याच्या नाकात घोसा.
आणि अगरबत्तीच काय करायचं?
अरे नालाय का
आणि आणि दादा पाण्याचं काय करायचं?
हा पाणी त्याच्या खुरावर टाका.
पुरवठा का? मी का पोळ्याचा बैल आहे का?
आणि या कुटक्याचं काय करायचं?
ते महाभारत. अरे हा हे कुठ काय ना तुला माहित नाही.
कुटक्याचं काय करायचं? हा हा
आता या बाय आपण कधी बैल बाजारात गेलो, नवा बैल कधी आणला,
हा बरोबर आहे.
आणला
आणला आणला.
नवा बैल कधी आणला, आपण आणल्या आणल्या पूजा करतो.
हा बरोबर आहे.
नव्या बैलाला कधी घास कुटका द्याला, बैल कधी दारात मुतला, भाग्यवान राहतो.
दिला. मुतला. बरोबर आहे.
त्याला आल्या आल्या घास कुटका द्यायला पाहिजे.
हा बरोबर आहे. दे बरं मग.
मी कधी आण बरं.
नाही बिगर काठीचा दे ना.
नको नको.
अरे तो बैल मारीत नाही. अरे दादा तुला काही माहिती का आपल्या बैलाचं नाव काय आहे?
हा हा बळ्या.
बळ्या बळ्या.
हा यो यो बळ्या यो बळ्या यो यो मी देऊन पाहतो.
कोण? कोणता बाळ्या?
बळ्या यो यो बाप.
बाळ्या
This is my good good.
इकडे ये.
अरे बाबा तुला माहितीये का?
Wow.
अरे तुला माहितीये का दादा, तो आईकडून ती कुटका खात नाही.
नाही नाही खरं.
त्या त्या बैलाला जुना बाया माणसाचा लळा आहे, म्हणजे तीच सोडायची आणि तीच बांधायची.
तीन दिवसापूर्वी मोकळं इकडे पाहता.
हा काय?
बळ्या हा मी तुला हे मा खूप केळ खातो तो.
तुझ्याकडून नाही खाणार, आता पाय कसं खातो.
इकडे भेट.
बळे येऊ बळे येऊ
कोण बाळ्या? मी
यो
यो बळे येऊ बळे येऊ बळे येऊ बळे येऊ बळे येऊ बळे येऊ बळे येऊ.
पहिले का?
खायचं तर खाय, मारू तू कशाला?
बळ्या यो बळ्या यो बळ्या यो यो बाप.
ही पंचायती शिकवली की तुला? मी बैल आहे का?
ओ नानी नाना का बैल आहे का?
काय झालं मग?
मी का बैल आहे का?
बैल आहे का तो?
मग कोण आहे मग?
नाना बैल आहे का? गावचा सांडेन तो.
अरे तिला पंचायती सांग करायची.
अरे पंचायत
असं का?
मी काय म्हणतो, हे का लवकर
मला केळ खाऊन दे. देव बाप्पाच आहे ते खाऊ नाही. देव बाप्पाच राहतो.
काय झालं?
देव बाप्पाच खाऊ नाही.
खाऊ नाही देव बाप्पाचं राहत.
आणि तू काय खाऊ राहिला मग?
तू काय केलं आता?
आणि मी खाल्लं नाश्ता.
असं का?
फटकरावर.
आवरा बरं.
या या बाई दिवाण आनंदानं पंचायती करते बाई.
हा लवकर फटकन पंचायती का?
तुमची इडा पिडा जाऊ
पिढा जाऊ बाई.
तुम्हाला बळी तर
बगलात भली मोठी मांजर हो बाई.
ए बकऱ्याला मांजर कशाला?
अहो नाना तसं नाही, आपल्या घरात आहे ना.
अरे ती काय म्हणती, तू काय म्हणतो?
नाही तसं नाही, आपल्या घरात आहे ना, आपल्या घरात आहे ना बरं का ना, आपल्या घरात आहे ना बरं का ना, आपल्या घरात आहे का नाही?
हा आपल्या घरात, आपल्या घरामध्ये, आपल्या घरात बरका झाला म्हणजे आपल्या घरात.
नाही नाही आपल्या घरात आहे ना, आपल्या घरात का नाही बरं का ना, आपल्या घरात आहे ना बरं का ना,
हा आपल्या घरात. अरे आपल्या घरामध्ये काय?
आपल्या घरात आहे ना बरं का ना,
आपल्या घरात काय झालं? काय झालं आपल्या घरामध्ये?
आपल्या घरात आहे ना, आपल्या घरात आहे ना बरं का ना,
आपल्या घरात हा. अरे काय झालं घरात?
आपल्या घरात आहे ना, आपल्या घरात का नाही बरं का ना.
हा आपल्या घरात
बापरे बापरे,
हा बरका नाना, बरका नाना,
त्याला शेंडूर आले नाही.
काय बरका नाना?
नाही आपल्या घरात आहे ना मांजर दंड, आपल्या घरात आहे ना, हा आपल्या घरात आहे ना बरं का ना.
काय आपल्या घरात काय झालं? हा हा बरका नाना.
पाय बरं रक्त निघलं का?
हा काय उडाला?
आपल्या घरात आहे ना मांजर जणलं, हा आपल्या घरात आहे ना मांजर जणलं जाणार त्यानं ना बरं का ना, दोन पल्ल दिले मांजरीची, हा दोन पल्ल दिले आपल्या घरात आहे ना, दोन पल्ल दिले, हा बरं का ना,
हा मांजर. हा मग हा बर मग त्याला काय केलं? अरे मग नीट बोल. बर हा दोन दोन पिल्ले दे. अरे काय केलं मांजरीला?
पिल्ल दिले मांजरी ना, हा उंदर खाऊ राहिली आता.
बर बर
हा ऐ
दिवा आनंदाना पंचारती केली बाई दिवा.
माणसे. अरे तो दिल्लगी करतो तर करतो, तू पंचायती करती का गंमत पाहती?
का मुसंबी खाती
आय
खायोवर बोलते तो आलं.
बरं बरं बरं.
खाओ पिओ बर बर
लवकर लवकर फटकन पंचायती कर.
तुमची इडा पिडा जाऊ बाई,
हा नाही रे.
पिढ्या पिढ्या जाऊ ग माळसाई.
तुम्हाला बळीच राज्य येऊ ना.
बाई खंडेराया
आठ पुत्र सौभाग्यवती
वती
सुखाला नांद तुझा ग.
पती हो पती
म्हाळसा,
सवाल ना जीवा शार बाई दिवा.
राणी म्हाळसा
हा
हा
पंचायती केली, प्रमाण झाली आहे का नको?
हा कोण राजा
हा
तर या ठिकाणी काहीतरी चरणाची सेवा करावी.
असं ना.
करावी ए आनंदले मनाला
बरं बरं बरं. हे म्हणाला बाई माझा
लाल कुणी कोणाला
झाले म्हणाला
माझा
कुणी कुणी आला
मनाला
बाई माझा मल्हार कुणी कुणी आला.
आनंदले मनाला. गे बाई माझा मल्हार कुणी कुणाला,
कशाच्या नानी बाई गुलाबाचं पाणी.
साताची नानी बाई गुलाबाचं पाणी, साताची नानी बाई गुलाबाचं पाणी, बाई माझा मल्हार कुणी कुणाला, आनंदले मनाला गे,
बाई माझा मल्हार कुणी कुणी
आनंदले मनाला.
देवा आंघोळ करून घ्या ना.
नाही, मी आंघोळीच्या गोळ्या खायला नका नका.
अहो देवा तसं चालत नसतं.
नाही, आम्हाला चालतो.
आवा देवा.
मी मी आठ दिवस होतो, एक एक दिवस आंघोळ करतो
कोणत्या वारी?
शुक्रवारी.
बाई माझा मल्हार कुणी कुणी आला.
आनंदले मनाला गे,
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
गे बाई माझा मल्हार कुणी कुणाला,
चांदीच्या ताटामध्ये शेवया येणे,
चांदीच्या ताटामध्ये शेवया येते,
चांदीच्या ताटामध्ये शेवया येणे,
चांदीच्या ताटामध्ये शेवया येते, बाई माझा मल्हार कुणी कुणाला,
आनंद दे मनाला.
त्या आईची खाणी की मला हळकुंड खायला देते. मी तेच म्हणलं सकाळी पिवळी हागू काढ.
आवो लाड लाडाने मी तुम्हाला स्वयंपाक बनवला बरं.
कोणता आळकुंडाचा खायला आळकुंड उभ्याला बुळकुंड.
आनंद मनाला,
मल्हार कुणी कुणाला.
आनंद मनाला.
पटकन
जागा नाही पुढे जागा. जागा नाही. बापरे.
काय झालं?
नानो त्या मायची गाण्यांचे
काय रे माळसा, ए माळसे, त्याला खायला दे, त्याचं ते थरथर उरवला अंगाचा.
काय झालं? असं का?
नाही नाही नाही
म्हणजे जेव घालायचं का?
जेवू घाल, दे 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 दे.
बरोबर आहे.
चांदीच्या ताटामध्ये शेवया येते,
ताटामध्ये शेवया येळीते,
चांदीच्या ताटामध्ये शेवया येते,
चांदीच्या ताटामध्ये शेवया येळीते.
जेवू घाली ते मला
बाई माझा मल्हार कोणी कोणाला.
आनंदालाई बलाला हरी हरी.
हो, तुला सातडे पुरत केळातले,
नाही आपल्याला सारं चालतं.
त्याचं तोंड काढून घे.
This is my good.
आहो देवा देवा, पोट भरलं का नाही?
मग लोणी खाल्लं मी.
कॅमेऱ्याचा मी इकडे कुठं फिरलोय?
अजून द्यायचं का जेवण?
काय नको आता, नको
तोंडी लावायला काही अजून भाजी वगैरे अजिबात नाही?
तोंडी लावला नको आता, नको भाजी नको,
चटणी
चटणी पाहू का तुम्ही
हा मग ठेसा.
मला का ठेसा.
आनंदालाई बलाला ग बाई माझ्या मल्हार कोणी कोणाला आनंदालाई बलाला बाई माझ्या मल्हार कुणी कुणी आला.
म्हणाला गे ए बाई माझा मल्हार कुणी कुणाला
येतो ना लवंगा
देवाची सुपारी
लंगा देवाची का सुपारी
देवाची सुपारी
लंगा देवाची का सुपारी
देवाला बाई माझा
मल्हार कुणी कुणाला
इडा करीत देवाला. वा रे वा. बाई माझा मल्हार कुणी कुणी आला.
आनंदले मन लागे बाई माझा मल्हार कुणी कुणाला
जाऊ जोरी
वाग्या बोले जाऊ द्वारी
बाबा बने जाऊ जोरी
बाबा बोले जाऊ द्वारी
डोळ्याला पाहू बाई देव मल्हारी
बाई देव मल्हारी
डोळ्याला पाहू बाई ग देव मल्हारी
बाई देव मल्हारी
देवाला
बाई माझा मल्हार कुणी कुणाला
आनंदाई मल्हार. बाई माझा मल्हार कुणी कुणी आला.
आनंदले मन लागे
बाई माझा मल्हार कुणी कुणी आला.
आनंदले मन लागे बाई माझा मल्हार कुणी कुणाला
बाई माझा मल्हार कुणी कुणाला. बाई माझा मल्हार
कुणी कुणाला
बाई माझा मल्हार कुणी कुणी आला. आनंदाई मनाला ग बाई माझा
मल्हार कुणी कुणाला
आनंदाई मनाला ग बाई माझा
मल्हार कुणी कुणाला.
ओ देवा, मान्य ब्राह्मणा गाणे गाऊन चरण सेवा केली बाई देवा.
हा. तर या ठिकाणी चरणाची सेवा झाली म्हणून काय हरकत नाही.
हा.
रात्र भाऊ झाली.
हा देवा.
घे देवाचं त्या बावऱ्या पलंगावरती पिठाला टाकून दे लवकर.
काय सांगू बाई देवा.